नमस्कार, मी जान्हवी प्रदीप सावंत. भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच वाशिम जिल्हा आयोजित काव्य वाचन स्पर्धा. तर मी जान्हवी प्रदीप सावंत, राहणार सांगोला येथून कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे सोहळा आणि साहित्य प्रकार आहे कविता. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस, वेळ आहे दुपारची एक वाजताची. कवितेचं शीर्षक आहे सोहळा. सप्तरंगांची उधळीत बरसात, सप्तरंगांची उधळीत बरसात, उगवला अंबरी इंद्रधनू, अन ऊन सावलीच्या या खेळात चिंबचिंब भिजली माझी तनू. अन ऊन सावलीच्या या खेळात चिंबचिंब भिजली माझी तनू. रान शिवारात अत्तराचे शिंपण, रान शिवारात अत्तराचे शिंपण, घालिता आला वळीव सावळा. मृदगंधांच्या ओल्या सुवासाने सृष्टीत सजे आनंद सोहळा. मृदगंधाच्या ओल्या सुवासाने सृष्टीत सजे आनंद सोहळा. काळ्या शार मातीत सावळ्या घनांनी, काळ्या शार मातीत सावळ्या घनांनी, जागविली बघ हिरवीगार नक्षी. नवचैतन्य बहरे नसानसात, घरटी बांधतो सुगरण पक्षी. नवचैतन्य बहरे नसानसात, घरटी बांधतो सुगरण पक्षी. काळ्या काळ्या ढगात मध्येच, काळ्या काळ्या ढगात मध्येच, उमटे सौदामिनीची रेख. निसर्गाच्या नयनरम्य सोहळ्यात दवबिंदूंचा पानावर सडा सुरेख. निसर्गाच्या नयनरम्य सोहळ्यात दवबिंदूंचा पानांवर सडा सुरेख. स्वर्गच जणू अवतरला धरणीवर, स्वर्गच जणू अवतरला धरणीवर, ओसंडून वाहती गंधांच्या कुपी. ओल्या त्या मृदगंधासवे पाऊस बरसे जलधारांच्या रूपी. ओल्या त्या मृदगंधासवे पाऊस बरसे जलधारांच्या रूपी. नमस्कार.